नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता पाहतो की महाविकास आघाडीकडून बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडणूक लढवणार आहेत आणि प्रथमच ते तिकीट जाहीर झाल्याच्या नंतर, उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतर श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी आलेत, माऊलीदादांचं दर्शन घेतलंय. नेमक्या काय भावना आहेत आपण त्यांच्याशी विचारा. नेमकं बाप्पा काय सांगाल, आज माऊलीदादांचं नवीन वर्षाचं तुम्ही माऊलीदादांचं दर्शन घेतलंय, काय भावना आहेत?
आज मराठी वर्षाप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात होती. गुढीपाडवा निमित्त मी श्री क्षेत्र चाकरवाडी इथे माऊलीदादांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. त्यांना साकडं घातलंय की येणारा बीड जिल्ह्याचा खासदार हा मला बनवून मला लोकांची सेवा करण्यासाठी संधी द्यावी.
नेमकं आता सध्या मराठा आरक्षणाचा सुद्धा प्रश्न ज्वलंत आहे, नेमकं यासाठी तुमचं योगदान काय राहील पुढे?
ज्या ज्या समाजाचा विषय येईल, सामाजिकदृष्ट्या आता विचार केला तर मराठा समाजाला आज आरक्षणाची आवश्यकता आहे असं वाटतंय. त्याच्यामुळे मराठा समाज हा त्यांच्या हक्कासाठी झटतोय. संविधानाने दिलेला मराठा समाजाला तो अधिकार आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाची मागणी ही रास्त आहे, त्याला आरक्षण सरकारने दिलं पाहिजे. आणि मी संसदेचा सदस्य झाल्यानंतर आरक्षणासाठी झटणारही झटणारच.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढील भूमिका काय असणार आहे? कारण की आता सध्या ऊसतोड कामगारांचे अनेक प्रश्न सुद्धा ज्वलंत आहेत, त्यासाठी पुढील भूमिका काय असणार आहे?
समाजातल्या विविध घटकाचे जे जे प्रश्न आहेत ते खासदाराच्या निगडीत जे येतात ते सोडवण्यासाठी त्या लोकप्रतिनिधी आपला स्वतःचा राजकीय ताकद वापरून ते प्रश्न सोडवले पाहिजेत असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. आणि ऊसतोड मजूर असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, विविध जाती धर्माचे जे जे वेगळे वेगळे प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी केंद्राशी निगडीत जे विषय येतात ते सोडवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
पुढील वाटचाल कशी राहणार आहे?
पुढील वाटचाल आता प्रचाराची दिशा आहे. आता काही काही काळामध्ये आम्हाला नामनिर्देशन पत्र दाखल करायचे आहेत. 18 ते 25च्या याच्यामध्ये अधिसूचना 18ला निघणार आहे. त्याच्यानंतर आम्ही करू. आणि प्रचाराची जी आमची रणधुमाळी प्रचार आम्ही करायची गरजच नाही, तुम्ही सगळी जनताच प्रचार करते माझा. त्याच्यामुळे जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली, पुढारीची ही निवडणूक राहिलेली नाही.
नेमकं मराठा उमेदवार म्हणून काय सांगाल?
हम तुम्हारे साथ हैं.
मराठा उमेदवार म्हणून काय सांगाल?
हम तुम्हारे साथ हैं. माझी जात मराठा आहे, याच्यात माझा काय दोष आहे? माझ्या जातीचा मला रास्त अभिमान असला पाहिजे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा आवश्यक आहे. मराठा उमेदवार जरी असलो, मी मराठा उमेदवार म्हणून नाही, या बीड जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पार्टीचा एक प्रतिनिधी आणि या पार्टीचा उमेदवार म्हणून, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी लोकांसमोर जात आहे. धन्यवाद.
धन्यवाद बाबा. आता बजरंग बाप्पा यांची संवाद साधल्याच्या नंतर त्यांनी सुद्धा मराठा आरक्षणाचा प्रश्न नक्कीच संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करेल असं सुद्धा बजरंग बाप्पा यांनी सांगितलंय. आता त्यांनी महाराष्ट्रातील धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र चाकरवाडी येथील माऊलीदादांचा आशीर्वाद घेऊन पुढील त्यांनी प्रचारास सुद्धा सुरुवात करणार असल्याचं सुद्धा माऊली न्यूज बोलताना म्हटलं आहे. माऊली न्यूज मीडियासाठी दीपक वाघमारे सोबत मी पवार अभिजित.